दत्ताभाऊ, तुमचा प्रश्न एकदम बरोबर आहे, कारण भरवशाच्या म्हशीनं लाथ दिल्याच्या नंतर बाजूच्या माणसाचा घरी तर पाहुणे येऊन बसलेली असते चहा पाण्याला, मग शेजारी पटकन जावं लागते आणि दूध आणावं लागतं. आता कारण त्या म्हशीला.
या बालाजी बालाजी एक याच्यापेक्षा चांगली उत्तरं नंतर मी तुम्हाला देतो. सुरेश बोला. सुरेश
नगराध्यक्षपदाचा उमेदवार ठरवत असताना थेट अजितदादांना इथं कॉल करावा लागला. या अगोदर जर बघितलं तर याद्या यायच्या याद्या यायच्या पण जर अशा पद्धतीने हायटेक होत असेल किंवा पुन्हा आणखी काही विषय येऊ नये म्हणून असा हा प्रोटोकॉल पाळला गेला का?
नाही, सुरेश एक मिनिट. नाही सुरेश, मूळ हे सगळं इतकं म्हणजे अडचणीतली वेळ होती, तीन दिवस शिल्लक होते. या संदर्भातले या बावन्न उमेदवारांचे निर्णय घेण्यासंदर्भात ही सगळी मंडळी आणि संजय दौंड आणि राजेश्वर चव्हाण हे पक्षाचे निरीक्षक म्हणून ते होते, राजेश्वर चव्हाण या दोघांनी जे काय अनेक लोकांच्या मुलाखती घेतल्या, बैठकी घेतल्या, विजयनी यांनी या सगळ्यांनी या बैठकी घेतल्या, लोकांशी चर्चा केली, पण अध्यक्षाचा उमेदवार हा योग्य उमेदवार असावा आणि त्यांना वाटत होतं की सर्वे करून या संदर्भातला निर्णय व्हावा, म्हणून त्यांनी यांना कळवलं होतं की तो सर्वे डिझाईन बॉक्स नावाच्या एका कंपनीनं तो सर्वे करावा आणि त्या संदर्भातला निर्णय करावा, ही त्यांची भूमिका यांनी मान्य केली.